कार्ला बौद्ध लेणी इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त हजारोंच्या उपस्थितीत महाबुद्धवंदना संपन्न. सालाबादप्रमाणे सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी 2569व्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्ला बौद्ध लेणी, मावळ, पुणे इथं आदरणीय भिक्खू संघाच्या उपस्थितीत महाबुद्धवंदनेचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात आदरणीय भंते धम्मानंद यांच्यासह 30 श्रामणेर, हजारो उपासक उपासिका व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी सकाळी 10 वाजता महाबुद्धवंदना व सुत्तपठण घेण्यात आलं. त्यानंतर आदरणीय भंते धम्मानंद यांनी उपस्थित उपासकांना धम्मदेसना देत भगवान गौतम बुद्ध यांच्या विश्वशांतीचा मार्ग सांगितला. तसेच अहिंसा, मैत्री भाव, पंचशील, अष्टांग मार्ग यांचे काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व लेणी संवर्धन संघटना यांच्यातर्फे भिक्खू संघास व उपासकांना भोजनदान करण्यात आले. कार्ला बौद्ध लेणी लोणावळ्याजवळ वेहेरे गाव इथं बौद्ध भिक्खूंसाठी इसवी सन पूर्व पहिल्या शतकात कोरण्यात आली. कार्ला लेणीमध्ये जम्बूद्वीपातील सर्वात मोठे चैत्यगृह व स्तूप कोरण्यात आलेलं आहे. कार्ला लेणी थेरवाद व महायान या दोन्हीही प्रमुख बौद्ध शाखेंच्या एकेचं प्रतीक मानलं जातं. या लेणीतील भगवान बुद्ध, बोधिसत्व, हत्ती, पिंपळाकृती कमानी, बौद्ध राजे, राजा राणे, मोठे स्तंभ अशी सुबक व कोरीव शिल्पे प्राचीन भारतीय कलेची साक्ष देतात. न्यूज.